चलो कमान, टाळ्या वाजवा, जोरदार टाळ्या. आता पहिल्यांदा आपण बोलवणार आहोत. चला शेरिशा, कमान फास्ट. चेंडू तिथे उभं राहायचं आणि पट्टी रेषेबरोबर टाकायचं. ओके, चला घ्या. सारखंच बादलीत चेंडू पडला पाहिजे, तो पण डिरेक्टली पडला पाहिजे, थेट टाकायचा. घ्या. ए, शाबास. ओके, जाऊ दे. चला पुढचा नेक्स्ट घे, दुसरा त्यातून, तिथून घे. नाही, चला तिसरा घे. चला पुढचा घे. दोन झाले, तीन झाले ना, तीन झाले, चार आणि शेवटचा चेंडू. चला पटकन. नऊ. चला एक चेंडू झालेला आहे. चला नेक्स्ट. चला कोणी पुढचा नंबर? चला पुढचा नंबर. गोलवायला लागला नाही पाहिजे. नाही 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 पडला नाही, तो तिकडनं रिटर्न आला. चला पुढचा चेंडू घे. एक झाला चेंडू. नाही, चला पुढचा चेंडू घ्या. दोन झाले, तीन झाले, नाही पडला. चला काय नाही पडला, नाही पडला ना, भिंतीला लागून आला ना, हा नाही पडला. चार झाले. चला थांब रे बाजूला. नाही, चला पाच झाले. चान्स चुकलेला आहे. चला नेक्स्ट नंबर. पेरीचा लक्षात ठेव, एक पडलेला आहे, एक चेंडू झालाय, एक चेंडू झाला. चला फेका. नाही, थोडक्यात राहिला. चला व्हेरी गुड, प्रयत्न करा. दोन नियम धरून टाकायचा. दोन चेंडू झाले. नाही, तीन चेंडू, चार चेंडू झाले. चला नाही, पाच झाले, झाले पाच झाले, पाच झाले, पाच. चला ना नेक्स्ट नंबर. Very good. चला बघा, बघूया का. नाही, चला एक झाला. नाही, सावकाश टाका, सावकाश टाका. दोन झाले, तीन झाले, चार झाले, आणखी एक शेवटचा, पाच. हो, व्हेरी गुड, एक झाला, व्हेरी गुड. चला शेरीशा आणि तू इकडे बाजूला उभी राहा. चला पुढचा नंबर. चला चला इथे चेंडू ठेव, इथे चेंडू ठेव, इकडे बाळा, इकडे, इकडे नाही.
जेव्हा सगळे पाच होतील तेव्हा मग चेंडू गोळा कर. चला पुढचा नंबर कोणाचा आहे? नियमला एकही नाही गेला ना. पुढचा नंबर कोणाचा आहे? चला पटकन लगेच यायचं आणि नाही बघायचं. Very good. चला पाच चेंडू टाकायचे, नेम धरून टाका बरोबर चेंडू. नाही, चला बाजूला गेला. अरे बादली कुठे आहे? टाकते कुठे? दोन झाले. नाही, चला तीन झाले, चार झाले, चला पाच. व्हेरी गुड. एक गेलेला आहे. इथे उभी राहा. इथे उभी राहा. चला नेक्स्ट पुढचा नंबर कोणाचा आहे? आराध्याचा. Very good. तू आतमध्ये बस बाळा, तिकडे चेंडू तिकडे माझ्याकडे. एक झाला, चला. नाही, दोन झाले, दोन झाले. Very good. तीन. चला नेम धरून मारायचा. नाही नाही नाही, भिंतीला लागून परत रिटर्न आला. चार झाले चेंडू. चला पटकन. नाही, पाच झाले. Very good. चला एकच एकच इकडे चला, इकडे इथे उभी राहा. एक तुझं एक तुझं गेलेलं आहे. चला पुढचा नंबर या. ते चेंडू गोळा कर, तिकडे चेंडू गोळा कर, इथे ठेव, ठेव इथे चेंडू. हा व्यवस्थित नेम धरून टाकायचा. नाही, चला एक झाला. व्हेरी गुड, प्रयत्न करा. दोन झाले. चला ते चेंडू दोन गोळा कर इकडे अगोदर गोळा कर. Very good. कोणी जागेवर उठायचं ना बाकीच्या मुलांनी? हम्म? सांगितलं की नाही आपण. Very good. चला पुढचे. हा घ्या, सुरू कर बरं. सावकाश टाकायचं. नाही, एक झाला. नाही, दोन झाले, तीन झाले, चार. एक गेला. व्हेरी गुड, एक गेलेला आहे. वा, दोन गेले. व्हेरी गुड, व्हेरी गुड, दोन गेले. पाच मधून दोन गेले आहे. चला.